अधिकारी pooja khedkar यांचं वैद्यकीय प्रमाणपत्र अहमदनगर इथल्या शासकीय रुग्णालयानं दिल्याचं समोर आलंय. 2018 मध्ये नेत्र दिव्यांग प्रमाणपत्र आणि 2020 ला मानसिक आजार असल्याचं प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. डोळे आणि मानसिक आजार यांचं एकत्रित 2021 ला प्रमाणपत्र देण्यात आलं आणि शासकीय रुग्णालयाचे दस्तावेज तपासले असता त्यात या नोंदी आढळून आलेल्या आहेत. pooja khedkar संदर्भात आणखी एक मोठी बातमी, ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत या अहमदनगरमधल्या रुग्णालयाची, जिथून वादग्रस्त IAS अधिकारी pooja khedkar यांना वैद्यकीय प्रमाणपत्र मिळालं होतं. तेच हे अहमदनगरमधलं शासकीय रुग्णालय. 2018 मध्ये नेत्र दिव्यांग प्रमाणपत्र आणि 2020 रोजी मानसिक आजार असल्याचं प्रमाणपत्र देण्यात आलं होतं. त्यामुळे डोळे आणि मानसिक आजार यांचं एकत्रित 2021 ला प्रमाणपत्र त्यांना देण्यात आलं आणि शासकीय रुग्णालयाचे सर्व दस्तावेज तपासले असता त्यात या नोंदी आढळलेल्या आहेत.
अभिलेखाची तपासणी करता पडताळणी केली असता pooja khedkar यांना जिल्हा रुग्णालयाच्या तत्कालीन वैद्यकीय मंडळाने प्रमाणपत्र दिल्याचे आढळून आलेले आहे. 2018मध्ये डोळ्यासाठी देण्यात आलेलं होतं आणि 2021मध्ये मनोविकार विभागाचं प्रमाणपत्र त्यांना देण्यात आलेलं होतं आणि 21मध्ये फायनल त्यांचं दोन्ही याचं एकत्रित करून त्यांनी तत्कालीन मंडळाने त्यांना डिसॅबिलिटी सर्टिफिकेट दिल्याचं नोंद अभिलेखावर आढळून आलेली आहे.
तर वादग्रस्त IAS अधिकारी pooja khedkar यांची खोट्या दिव्यांगांचं प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवली असेल तर त्यांच्यावरती आणि संबंधित डॉक्टरांवरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. दिव्यांग कल्याण आयुक्त आणि पुणे पोलीस आयुक्तांकडे ही मागणी करण्यात आली असून पुण्यातील दिव्यांगांनी एकत्रित येऊन राज्य दिव्यांग आयुक्तांची भेट घेतली होती आणि वादग्रस्त IAS अधिकारी pooja khedkar यांच्या दिव्यांग असल्याच्या पुराव्यांची चौकशी करण्याचे आदेश त्यांनी संबंधित यंत्रणेला द्यावेत अशी मागणीही केली. सोबतच खोटे पुरावे दिले असल्यास pooja khedkar आणि त्यांना खोटं प्रमाणपत्र देणारे डॉक्टर्स यांच्यावर देखील कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे राज्याचे दिव्यांग आयुक्त प्रवीण पुरी यांना करण्यात आली आहे. मात्र जेव्हा पुरी यांनी हे निवेदन स्वीकारलं तेव्हा त्यांनी या दिव्यांगांनाच धारेवर धरत तुमच्याकडे काय पुरावे आहेत असा उलट सवाल केला होता.
IAS अधिकारी आहेत pooja khedkar यांनी दिव्यांगांचं खोटं प्रमाणपत्र सादर करून IAS ची नोकरी मिळवलेली आहे. खरं म्हणजे याच्यामुळे एक दिव्यांग वंचित राहिलेला आहे, दिव्यांग नागरिक वंचित राहिलेले आहे. जे दिव्यांग नागरिक रात्रंदिवस या परीक्षा UPSCच्या परीक्षेसाठी मेहनत करतात, अभ्यास करतात, त्यांचा हक्क हिरावून घेतलेला आहे. यासाठी pooja khedkar आणि संबंधित जे डॉक्टर आहेत त्यांनी प्रमाणपत्र दिलेलं आहे. या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमच्या सगळे दिव्यांग बांधवांची मागणी आहे.
A Nivedan from Rafiq Khan, who himself is a Divyang and all his Divyang colleagues, regarding Pooja Khedkar. And with that they have attached a ABP Majha paper cutting hai, in which Pooja Khedkar IAS, she is not Divyang as per their knowledge. So I will just write to Collector Pune as well as CP Pune to just go through it and inquire about it.
तर अहमदनगरमधल्या ज्या शासकीय रुग्णालयातून हे प्रमाणपत्र देण्यात आलेलं होतं तिथे देखील डॉक्टरांची चौकशी करावी अशी मागणी केली जाते. मानसिक आजार आणि दिव्यांग असल्याचं डोळ्यांबाबतीत सुद्धा हे प्रमाणपत्र pooja khedkarांना मिळालं होतं. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे अहमदनगरमधून आपल्यासोबत आहेत. साहेबराव, काय माहिती?
वादग्रस्त IAS अधिकारी pooja khedkar जे आहेत यांना जे अपंगत्वावरून तो वाद सुरू आहे. मुळामध्ये हा वाद असा आहे की pooja khedkar यांनी जे अपंग बनावट प्रमाणपत्र दिलेलं आहे त्याच्यावरच आक्षेप घेतलेला आहे. मुळात IAS नोकरी मिळवताना याचा आधार घेतला गेलेला आहे, त्यामुळे त्यांना IAS पदवी भेटलेली आहे. परंतु अहमदनगरमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये त्या pooja khedkar यांना 2018 मध्ये त्या डोळ्याने अपंगत्व आहे असं त्यांना एक सर्टिफिकेट दिलं होतं. त्यानंतर 2020 मध्ये pooja khedkar यांना मानसिक आजारी आहे असं एक सर्टिफिकेट दिलं होतं. हे दोन्ही सर्टिफिकेट मिळून त्यांना 2020 आणि 2021 या काळामध्ये पुन्हा एकदा जॉईंट अपंगत्व सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि त्याच बेसवरती pooja khedkar या IAS झालेल्या आहेत, तसं त्यांची दस्तावेज नोंद आहे. याच बाबत काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याच्याबद्दल तक्रार केली होती की यांचं हे अपंगत्व आहे, ती चौकशी व्हावी, कारण त्याच बेसवर त्यांना IAS दर्जा भेटलेला आहे. त्यामुळे अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये 2018, 2021 आणि 21 या काळामध्ये जे डॉक्टर आहेत त्यांनी हे सर्टिफिकेट दिलं आहे. त्याची एक समिती असते, समितीने अलाउड केलेलं आहे. त्यामुळे याची चौकशी करण्याची मागणी काही संघटना करत आहेत. तशी नोंद अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये हे प्रमाणपत्र दिल्याची आहे. परंतु याच्यावर आक्षेप असा आहे किंवा अहमदनगर जिल्ह्यामध्ये यापूर्वीही अनेकदा बनावट प्रमाणपत्र दिल्याचं समोर आलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये 300 ते 400 लोकांना बनावट पत्र दिले होतं, त्यामध्ये काही कोर्टामध्ये गेलेले आहेत, काही नाशिक पुण्यामध्ये पडताळणीसाठी पडलेले आहेत. असं असताना ह्या नोंदीवरती आक्षेप घेतलेला आहे.
बरं,
त्यामुळं याची चौकशी करण्याची मागणी चौकशी केल्यानंतर आणि चौकशी मागणी काय तथ्य पुढे येईल ते पाहावं लागेल.
बिलकुल. साहेबराव, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर pooja khedkar यांच्या audi कारला वाहतूक पोलिसांपाठोपाठ आता पुणे आरटीओनं सुद्धा नोटीस बजावली आहे. ऑनलाईन दंडाची रक्कम भरल्यानंतरही ती audi कार आरटीओकडे तपासणीसाठी जमा करावी लागणार आहे. दरम्यान कार ज्या कंपनीच्या मालकीची आहे त्या संबंधित कंपनीनं 27,400 रुपयांचा दंड ऑनलाईन पद्धतीनं भरल्याची माहिती मिळते. तर trainee IAS doctor Pooja Khedkar अंबरदिवा लावून ही audi car वापरत होत्या.
तर वादग्रस्त ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकरच्या आई आणि वडिलांविरोधात गुन्हा दाखल झालाय. मनोरमा आणि दिलीप खेडकर यांच्या विरोधात पौड पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. जमिनीच्या वादातून पिस्तुलाचा धाक दाखवत शेतकऱ्याला धमकावणं, मारहाण आणि शिवीगाळ करण्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल झालेला आहे. मनोरमा आणि दिलीप यांच्यासह अंबादास खेडकर आणि अनोळखी 2 महिला आणि 2 पुरुष आणि गुंडांच्या विरोधात ही कारवाई करण्यात आली आहे. मनोरमा खेडकर शेतकऱ्यांना दमदाटी करत असतानाचा हा गेल्या वर्षीचा व्हिडिओ व्हायरल झाला. दरम्यान शेतकरी पंढरीनाथ पासलकर यांच्या तक्रारीनंतर आज मनोरमा यांच्यासोबतच 5 जणांवरती गुन्हा दाखल झालाय. तर आता pooja khedkar यांच्या आई-वडिलांवरती आणि त्याचसोबत आणखी 5 जणांवरती गुन्हा दाखल झालाय. शेतकऱ्यांना धमकावणं, पिस्तुलाचा धाक दाखवणं, शिवीगाळ करणं असे आरोप त्यांच्यावरती आहेत आणि कलम 323, 504 आणि 506 अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत. शेतकऱ्यांनी तक्रार दिली होती, त्यानंतर पूजा खेडकरांच्या आई-वडिलांविरोधात आणि इतर काही जणांवरती गुन्हे दाखल झालेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर. आणि एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून, उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्ली दौऱ्यावरती आहेत. अजित पवारांनी दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतली असं सूत्रांकडून कळतंय. मंत्रिमंडळ विस्तारासोबतच विधानसभा निवडणुकीबाबत त्यांची चर्चा झाल्याची माहिती मिळते. या भेटीनंतर अजित पवार तातडीनं मुंबईसाठी रवाना झालेले आहेत. मात्र काल विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार आता ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत आणि एक प्रकारचा उत्साह संचारला अजित पवार आणि एकूणच त्यांच्या पक्षामध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवार थेट दिल्लीला गेले आज आणि त्यांनी दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मंत्रिमंडळ विस्तार आणि सोबतच विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळाली आहे. विधान परिषदेमध्ये काँग्रेसची मतं फुटल्याच्या प्रकरणी काँग्रेस हायकमांडनं अहवाल मागितलाय. महाराष्ट्र काँग्रेस नेत्यांकडून आजच्या आजच हा अहवाल सादर होण्याची शक्यता आहे. फुटीर आमदारांची ओळख पटवली गेलेली आहे आणि यातील काहींचा चंद्रकांत हांडोरेंना पाडण्यात सुद्धा हात होता. ही बाब अहवालामध्ये नमूद केली जाणार आहे. युनिक कोडच्या मदतीनं या फुटीर आमदारांची ओळख पटवण्यात आली आहे. दरम्यान पक्षाच्या आदेशाच्या विरोधात जाऊन मतदान केलेल्या आमदारांवरती कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं नाना पटोलेंनी सांगितलं.